ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने आमची बैठक झाली आहे. महायुतीत सन्मानजनक उमेदवार न मिळाल्यास आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार देखील केला आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी केला आहे.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या ज्या निवडणुका येणार आहेत, ह्या निवडणुकीसंदर्भात एक विचारविनिमय, कार्यकर्त्यांचं म्हणणं जे काय आहे ते पदाधिकाऱ्यांसमोर मांडून वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं कामास जे काम आज जे होणार आहे त्या कामासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात आम्ही आज ही बैठक लावलेली आहे. या बैठकीला प्रमुख आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समी समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये सीट मागत असताना आपला कार्यकर्ता त्या त्या भागामध्ये सक्षम आहे की नाही, त्या त्या कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं म्हणणं काय आहे ते म्हणणं जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि आज आमच्या ह्या मीटिंगमध्ये एक गोष्ट निश्चित झालेली आहे की महायुतीत जर सन्मानजनक जर आम्हाला उमेदवाऱ्या मिळाल्या तर निश्चित आम्ही त्या घेऊच, पण आमचा सन्मान जर नसेल तर आम्ही स्वतंत्रपणे सुद्धा त्याचा विचार आम्ही करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आमचे अध्यक्ष आहेत आणि आमचा हा खमका नेता आमच्या मागे आहे ही भावना कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहेच. त्यामुळे आम्हाला स्वतंत्रपणे सुद्धा निवडणुकीला सामोरं जावं लागलं तरी आम्ही ती हयगय करणार नाही. सावंतवाडी शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी ओपन महिला आहे, तर त्या ओपन महिलासाठी सुद्धा आमचे दोन उमेदवार सक्षमपणे आम्ही आमच्यासमोर त्यांचं आहेत आपल्याकडे, तर तेही असं सम सर्वांनी समजून चालावं की आम्हाला तुम्ही विचारात घ्या, निश्चित आमच्याकडनं सहकार्य मिळेल. पण विचारात घेण्याआधी जर ह्या महायुतीच्या दोन पक्षांनी आपापसातच आपलं जे काय आता सध्या चालू आहे ते न होता समन्वयाने हसत म्हणजे हसत खेळत खेळीमेळीने एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चौदापर्यंत सक्षम होतीच, त्यानंतरसुद्धा आम्ही कुठेही आमची निष्ठा न ढळू देता आम्ही हा पक्ष पुढे चालवलेला आहे. त्यामुळे आमचे कार्यकर्ते जरी पोस्टर बॉय नसले तरी आमचे कार्यकर्ते तळागाळामध्ये आपलं काम अगदी हिरिरीनं करतायत आणि त्यांचं मनोधैर्य एकदम मजबूत आहे. आज त्यांनी प्रत्येकाने त्या संदर्भात आपले विचार मांडलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सक्षमपणे उभे राहू शकतो आणि नगरपालिकेमध्ये वीसच्या वीस आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही ताकदीने लढून आम्ही राष्ट्रवादी ताकद दाखवू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.